प्रवास विलवडे, पेंडखळे, भू, रायपाटण आणि ओणी, राजापूर. मस्त अशी नदी वाहते. ही जी सफेद जी पानं दिसत आहेत तिला गौरीची साडी असं म्हणतात. ही जी सफेद पानं दिसत आहेत तिला गौरीची साडी असं म्हणतात. ती सुंदर अशी भात शेती तयार झालेली आहे. एक छोटासा व्हिडिओ म्हणून टाकतोय. हे आहे भूगावातील शेती. आता आपण प्रत्यक्षात भूगावामध्येच आलेलो आहोत. बघा किती सुंदर असा नजारा आहे. सगळीकडे कसं हिरवं हिरवं गार. निसर्गाने कसा एकदा हिरवा शाळू घातलाय. पहा तर कसं आहे.
हो.
छोटा पक्षी किती सुंदर गातोय तो इथे बसून फुलाच्या बाजूला.
हे वापरतात पूजे बिजेला फुलं. हो, वापरतात. छोटी वाला वापरतात. ह्याचा डेमो दाखवू दादा. हे जा फणस बिनस घ्या.
रायपठाण आई माते देवी. आता आपण रायपठाणमध्ये आलेलो आहोत. हे राजापूर गावामधील रायपठाण गाव आहे. आता आपण या रायपठाण गावाला आलेलो आहोत. गावाला आल्यानंतर सर्वांना आवडणारी भाजी म्हणजे टाकळ्याची भाजी.
हे रायपठाण गाव.
रायपाटण गाव पुढे मोतादेवी.
ते आता बांबूची शेती करायला सुरुवात केलेली आहे इकडे. बघा किती लांबच्या लांब बांबूची शेती केली आहे.
नाही टाकल्याची राहते. हे सोडते याची.
मी पाठवू? हा, मागवा.
आमच्याकडे ना पाच मांजरं खराब करतात.
खेकडे मी तुम्हाला घरी आणून पोहोचवेन. भेट
आमच्याकडे पाच मांजरं खराब करतात, बाकी काय नाही.
मागवा दादा.
दादा, काढा फोटो काढा जरा.
कसे कसं कसं काय करणार? टाकून द्यायचं?
हा, छत्रीचा आतरी टाकायची किंवा पानावर टाकायची अशा ठिकाणी, संत ठिकाणी. मग त्या असं एकदम ना त्यांना
घाण करतात, बघितलं?
गेलं वाहून कागद आहे.
हा, ते असं म्हणतो.
खाली आमच्या इथे 2 मिनिटं
I ग, आय ग.
आता इथे या बसा दगडीवरती.
दगड आहे म्हणजे
मी पण एक तुंबवतो. नोव्हेंबरच्या आसपास मी बंद करतो, पण ते टिकत नाही पाणी. पाणी फ्लो होतं वरून.
नदीतल्या पाण्याची मजा. चला उतरा, सगळे उतरा नदीत तुम्ही तर. अच्छा.
माती नाही तेवढे. हो, डोंगर गेला.
नाही तर म्हणा असा.
काढला का नाही फोटो तुम्ही?
हा.
आमचा फोटो काढला का नाही?
काढतोय काढतोय, तुम्ही घुसा सगळे आतमध्ये. डायरेक्ट व्हिडिओच बनवतोय.
ते बघ मासे.
तुम्हाला कुठे जायचा विचार आहे? इथंच घुसा.
ते मासे बघतोय.
हा, घुसा इथे.
उडी बिडी मारू नका.
दगडी साफ करायची इथल्या.
आता गणपती पोळ्या येतात ना, सगळे इथे आंघोळ करा. नदीला उपयोग.
हा साफ केला ना, दगडी साफ केला ना तर मस्त
अजून नदी कुठं आहे? त्या अंतरावर आहे.
ब्रिजवर आलो ना.
तुला लय पाणी असेल ना?
ब्रिजवर आलो.
मजबूत उभा राहिलं.
मशाली भेटली तुमची. हो, पाणी वाढलं. तुम्ही त्या मध्ये हो दादा, तुम्ही तिथं मध्ये बसला ना, तिकडे पाणी वाढलं असतं. दादा, उभा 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 काढा ना उभा.
कुठून भावान?
मोठ्या मोठ्या.
इथे आमचा परतीचा प्रवास चालू झाला.